नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमचे YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपले सर्वांचे स्वागत. B.Ed CET 2024 जी की काही दिवसावरती येऊन ठेपली आहे, या संदर्भातील ऑनलाईन परीक्षेच्या बाबतीत हा व्हिडिओ. विद्यार्थी मित्रो, आपण जर आमच्या चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मित्रपरिवारामध्ये त्यांना मदत व्हावी तसेच मार्गदर्शनाचा फायदा व्हावा यासाठी शेअर करण्यास विसरू नका. तर चला पाहूया आपल्या ऑनलाईन एक्झामसाठी आवश्यक असणाऱ्या बाबी, ज्यातून आपल्याला एक्झाम सुकर व सोयीस्कर होईल. विद्यार्थी मित्रो, आपल्याला परीक्षेसाठी सर्वात महत्त्वाची बाब म्हणजेच कॉम्प्युटर जे आहे ती हाताळणी, जी की ऑलरेडी आपल्या सर्वांना माहीत आहे. तर विद्यार्थी मित्रो, आपली जी उत्तरपत्रिका आहे म्हणजेच आपल्याला जी उत्तरे द्यावायची आहेत, लिहायची आहेत, म्हणजेच सॉल्व करताना आपल्याला नमूद करायचे आहेत, तर ती कसे लिहायचे या संदर्भातील काही बाबी. विद्यार्थी मित्रो, सर्वप्रथम आपण केंद्रावरती निर्धारित वेळेत जायचं आहे, म्हणजेच आपल्याला जो हॉल तिकीटवरती वेळ आलेला आहे, दिनांक आलेला आहे, तसेच विद्यार्थी मित्रो सत्र आलेलं आहे, म्हणजे सकाळ सत्र, दुपार सत्र किंवा सायंकाळ सत्र, त्याप्रमाणे विद्यार्थी मित्रो गेट क्लोजर टाईम म्हणजेच गेट बंद होण्याची जी वेळ आपल्याला दिलेली आहे ती हॉल तिकीटवरती आपल्या ऑलरेडी आहे, तर ती पाहून आपण त्या त्या वेळेत सेंटरवरती पोहोचायचं आहे. विद्यार्थी मित्रो, सेंटरवरती पोहोचल्यानंतर सर्वप्रथम जी आपल्याला गोष्ट करायची आहे ती म्हणजेच आपला जो हॉल आहे त्याची सिटिंग अरेंजमेंट ज्याला आपण म्हणत असतो, म्हणजेच आसन व्यवस्था जी आहे ती आपण पाहायची आहे, पाहून घ्यायची आहे. त्यापूर्वी विद्यार्थी मित्रो आपली चेकिंग होत असते आणि यासाठीच आपला जो वेळ आपल्याला दिलेला आहे गेट क्लोजर टाईमचा, तो आपल्याला परीक्षेच्या अगोदर 1.5 तासापर्यंत पाहायला मिळतो. म्हणजेच विद्यार्थी मित्रो आपल्याला तब्बल 1.5 तास आपली चेकिंग होते, तसेच सर्व विद्यार्थ्यांना चेक करून आत पाठवले जाते, म्हणजेच कंपाऊंड वॉलमध्ये आपल्याला तिथून आत सोडले जाते. तर विद्यार्थी मित्रो, ही जी चेकिंग आहे यामध्ये प्रामुख्याने आपल्या सोबतचं जे साहित्य आहे ते काढून घेतलं जातं, म्हणजे आपल्याला बाजूला ठेवावं लागतं. परीक्षा कक्षात, परीक्षा हॉलमध्ये आपल्याला फक्त विद्यार्थी मित्रो पेन अलाउड आहे, तसंच आपलं हॉल तिकीट व आपलं ID proof या व्यतिरिक्त आपल्याला कोणतीही गोष्ट नेता येत नाही, ही गोष्ट आपण लक्षात ठेवावी. तर इतर ज्या बाबी असतील, मोबाईलसारख्या तुमच्या वस्तू असतील, डिजिटल वॉच असतील, कॅल्क्युलेटर्स असतील, कोणत्याही गोष्टीमध्ये अलाउड नाहीत. त्यामुळे आपण ते एकतर शक्यतो न्यायचे टाळावे किंवा आपण जर परगावी आपलं सेंटर असेल म्हणजे दुसऱ्या गावाहून आपल्याला सेंटरला जायचं असेल तर विद्यार्थी मित्रो अशा कंडिशनमध्ये आपण ती बॅग ठेवण्याची जी व्यवस्था आहे म्हणजेच आपला मोबाईल असेल किंवा पर्स असतील, वॅलेट असतील, ते आपण व्यवस्थित सेक्युअर कसे राहतील याची आपण काळजी घ्यायची आहे. काही सेंटरवरती लॉकरची सुविधा असते, तर एखाद्या सेंटरवरती आपल्याला लॉकरची सुविधा असलेली पाहायला मिळत नाही. त्यावेळेस आपल्याला मोबाईल आपला त्या त्याप्रमाणे आपल्या रिस्कवरती ठेवावा लागतो. यामुळे अडचण होऊ नये यासाठी आपण बॅग नेणं गरजेचं आहे. बॅग नेल्यानंतर मोबाईल बॅगमध्ये ठेवून आपल्याला ती बॅग साईडला ठेवता येते, ही बाब आपण लक्षात घ्यावी.
विद्यार्थी मित्रो, आपण कंपाऊंड वॉलमध्ये एंट्री केल्यानंतर सर्वप्रथम जी आपल्याला बाब पाहायला मिळते ती म्हणजेच चेकिंग झाल्यानंतर आपले जे नंबर्स आहेत विद्यार्थी मित्रो, त्याची बोर्डवरती लिस्ट एका साईडला एंट्रन्स पार्टला म्हणजेच प्रवेशाच्या द्वारीच किंवा प्रवेशद्वारे आपल्याला लावलेली पाहायला मिळते, ती आपण सर्वप्रथम चेक करायची आहे. त्यामध्ये विद्यार्थी मित्रो, आपला जो रूम नंबर असेल, मग काही ठिकाणी रूमला नंबर असतात तर काहीला काही रूमवरती लेबलिंग असतं, नावं असतात, त्याप्रमाणे आपल्याला सिटिंग अरेंजमेंट चेक करायची आहे. आपण इथे पाहू शकता परीक्षेचा दिनांक आपल्याला इथे दिसतो आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, वेळ दिसते परीक्षेची 11 ते 12:30 म्हणजे दुपार सत्रातील हा पेपर आहे विद्यार्थी मित्रो. तर तिथं आपण पाहू शकता UGC 1 2 असं रूमला नावं दिलेले आहेत, आर्ट्स सेक्शन 2 म्हणजेच हे रूमचे नंबर आहेत, ही गोष्ट आपण लक्षात घ्या. किंवा रूमचे नंबर संख्येमध्ये पण आपल्याला पाहायला मिळतात, रूम 1 2 3 4 त्या प्रकारे आपण विद्यार्थी मित्रो जी सिटिंग अरेंजमेंट असेल तो आपण रूम नंबर किंवा रूम नेम हे आपण लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, आपल्याला कशा प्रकारे हे चेक करायचं आहे तर आपण इथे पाहू शकता रूम नंबरमध्ये जे हे आहेत विद्यार्थी मित्रो रोल नंबर, तर फ्रॉम 2 असं इथे लिहिलेलं आहे, म्हणजेच रोल नंबर कुठून सुरू होत आहे. तर विद्यार्थी मित्रो, शेवटचे 3 डिजिट आपण पाहू शकता 0 0 1 आणि त्यानंतर विद्यार्थी मित्रो 0 8 0 म्हणजे 1 ते 80 हे जे नंबर आहेत विद्यार्थी मित्रो, इथं पहिल्या रूममध्ये UGC first ज्याला नाव आहे, काही ठिकाणी आपल्याला अंक पाहायला मिळतील, संख्या मिळतील, म्हणजे 1 2 3 4, तर इथं आपल्याला नाव पाहायला मिळते. तिथे आपल्याला 1 ते 80 जे विद्यार्थ्यांचे रोल नंबर आलेले आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. विद्यार्थी मित्रो, सर्वप्रथम सिटिंग अरेंजमेंट आपण पाहिल्यानंतर आपला हॉल नंबर, हॉल नेम जे काय असेल ते आपण लक्षात ठेवायचं आहे. आणि काय करायचं आहे विद्यार्थी मित्रो, नंतर आपल्याला पुढे मध्ये सोडण्यात येईल. जेव्हा आपली बेल होईल तर वॉर्निंग बेल आपण तिला म्हणू, म्हणजेच 10 मिनिट आपल्याला अगोदर मध्ये सोडलं जाईल. तर तिथून सोडल्यानंतर विद्यार्थी मित्रो, आपण मध्ये फक्त आपला पेन व तिथं आपल्याला ज्या सूचना मिळतील त्यानुसार आपल्याला काय करायचं आहे, मध्ये हॉलमध्ये एंट्री करायची आहे. हॉलमध्ये एंट्री केल्यानंतर सर्वप्रथम आपला जो बैठक क्रमांक आहे विद्यार्थी मित्रो, त्या बैठक क्रमांक म्हणजेच ज्याला आपण रोल नंबर असं म्हणतो, तर रोल नंबर आपल्या PCवरती तिथे लेबलिंग केलेला असतो विद्यार्थी मित्रो, आणि लेबल केलेला आपलाच रोल नंबर आहे ह्याची खात्री करून आपण तिथे काय करायचं आहे, विराजमान व्हायचं आहे, बसायचं आहे. विद्यार्थी मित्रो, आपण तिथे प्रवेश केल्यानंतर व आपल्या अरेंज्ड सीटवरती बसल्यानंतर आपल्याला विद्यार्थी मित्रो कोरा कागद प्रोव्हाइड केला जातो, जो आपल्याला रफ वर्कसाठी दिला जातो. तर विद्यार्थी मित्रो, रफ वर्कसाठी दिला जाणारा कोरा कागद आपल्याला घरून न्यायचा नाही हे लक्षात घ्या. कोरा कागदमध्येच मिळणार आहे. जास्तीत जास्त आपण पेन व पेन्सिल ह्या दोन बाबी सोबत ठेवू शकता.
विद्यार्थी मित्रो, आपल्याला पेन पेन्सिल सोबत ठेवायला बिलकुल काही हरकत नाही, आपण सोबत ठेवू शकतो. तर आपलं रफ वर्क जे आहे आपण पेन्सिलनेही करू शकतो, तसंच ते आपल्याला पेनने सुद्धा करता येतं. परंतु विद्यार्थी मित्रो, रफ वर्क केल्यानंतर आपल्याला जे रफ पेज आहे ते आपल्याला सोबत आणता येत नाही, हे लक्षात घ्या. ते रफ पेजसुद्धा तिथं जमा केले जातात, घेतले जातात. त्याप्रमाणे आपण तिथं ज्या सूचना मिळतील त्यानुसार कार्यवाही करायची आहे, त्या सूचनांचं पालन करायचं आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, आपलं आयडेंटिफिकेशन केलं जातं, म्हणजेच आपले जे ID proof आपण सोबत आणलेले आहेत विद्यार्थी मित्रो ते चेक केले जातात. एक तर आपण मॅक्झिममली ID proof जो सांगितलेला असतो तो म्हणजेच आधार कार्ड. विद्यार्थी मित्रो, आपला आधार कार्डवरती फोटो जो आहे तो फोटो व आपला चेहरा हे आयडेंटिटी प्रूफच्या ज्या बाबी आहेत त्या पूर्ण केल्या जातात, पाहिल्या जातात, चेक केल्या जातात. तसेच विद्यार्थी मित्रो, आपले आयडेंटिटी कार्डवरील ज्या नोंदी असतात त्यामध्ये मग प्रामुख्याने आपलं जे नाव आहे ते नाव हॉल तिकीटप्रमाणे आहे का ते चेक केलं जातं, त्यावरती असणारी जन्मतारीख ती चेक केली जाते. तर विद्यार्थी मित्रो, या बाबी चेक झाल्यानंतर आपल्याला सगळ्यात जास्त अडचण कशामध्ये येते विद्यार्थी मित्रो, ज्या विद्यार्थ्यांचं नाव हॉल तिकीटवरील नाव व आय कार्डवरील नाव म्हणजेच ID प्रूफवरील नाव, ते मग आधार कार्ड असो, ते आपलं पॅन कार्ड असो किंवा ड्रायव्हिंग लायसन असो, तर विद्यार्थी मित्रो यामध्ये तफावत जर असेल तर आपल्याला तिथं अडचण आलेली पाहायला मिळते. तर आपण दोन्ही नाव सेमच असतील, म्हणजेच आधार आपलं जे ID proof आहे त्यावरील नाव व हॉल तिकीटवरील नाव एकच असेल याची आपण खात्री बाळगावी व त्याच प्रकारचं I card आपण सोबत बाळगावं. तसंच विद्यार्थी मित्रो, आपलं जे I card असेल ते कोणतंही असो, तर विद्यार्थी मित्रो पॅनही आपल्याला तिथे I card म्हणून वापरता येते, ड्रायव्हिंग लायसन वापरता येते, ही बाब आपण लक्षात ठेवावी. तर ज्या विवाहित मुली आहेत ज्यांचं नाव आधार कार्डवरती वेगळं आहे, तसंच विद्यार्थी मित्रो हॉल तिकीटवरती वेगळं आहे, तर त्यांनी जुनं जे आपलं आधार कार्ड होतं म्हणजेच विवाहापूर्वीचं जे आधार कार्ड होतं तेच आधार कार्ड कॅरी करणं गरजेचं आहे. कारण आपल्याला त्यावरती जे नाव आहे विद्यार्थी मित्रो ते सेम असणं गरजेचं आहे. म्हणजेच आधार कार्डचं जे नाव आहे तेच नाव आपल्या हॉल तिकीटवर असेल तर आपल्याला कुठलीही अडचण येणार नाही. अजून एक गोष्ट लक्षात घ्या, आधार कार्डावरील नाव व आपल्या हॉल तिकीटवरील नाव यात जर तफावत आढळली तर आपल्याला परीक्षेपासून थांबवण्याचा इन्व्हिजिलेटर्सना सूचना असतात. तर तशा प्रकारची काही घटना होऊ नये यामुळे आपण आपलं जे हॉल तिकीट आहे त्यावरील नाव मॅच असणारच आधार कार्ड आपल्यासोबत किंवा पॅन कार्ड किंवा त्या प्रकारचं जे आपल्याला पुरावे म्हणून ID proof जे दिलेले आहेत त्याप्रमाणे आपण काय करायचे आहेत, यूज करायचे आहेत.
तसेच विद्यार्थी मित्रो, विवाहित ज्या मुली आहेत त्यांच्याबाबत त्यांच्याकडे सासरकडील नावाचं जर आधार कार्ड असेल आणि जुनं आधार कार्ड नसेल किंवा त्या नावाचा ID proof नसेल आपल्या एज्युकेशनल डॉक्युमेंट्सचा, तर मॅरेज सर्टिफिकेट सोबत ठेवून आपण नवीन आधार कार्ड त्यांना दाखवू शकता, त्याप्रमाणे तिथं ते मान्य होतं. परंतु लक्षात ठेवा, नाव एक असणं गरजेचं आहे आणि नसेलच तर तसा आपल्यासोबत प्रूफ असणं गरजेचं आहे. म्हणजे ह्या दोन गोष्टी जर मॅच झाल्या तर त्याप्रमाणे आपल्याला काय करता येतं, परीक्षेला बसता येतं. विद्यार्थी मित्रो, अशा प्रकारे हे ऑफलाईन आयडेंटिफिकेशन झालं. त्यानंतर अजून एक गोष्ट आपल्यासोबत होत असते परीक्षेत, आपल्याला ती कंप्लीट करावी लागते, म्हणजेच बायोमॅट्रिक. विद्यार्थी मित्रो, ज्या ज्या विद्यार्थी आपण तिथे आलेलो आहोत तर आपल्या PCवरती आपला आयडेंटिफिकेशन मार्क आलेला पाहायला मिळतो. तिथं आपला फोटो असतो, आपला ॲडमिट कार्ड जे आहे ज्याला आपण हॉल तिकीट असं म्हणतो, तर हॉल तिकीट्सवरील डिटेल्स आपल्या PCवरसुद्धा असतात. ही बाब आपण लक्षात घ्या. अजून एक आपल्याला पाहता येतं की आपला जो रोल नंबर आहे आणि आपला जो विद्यार्थी मित्रो फोटो आपल्याला तिथं मॅच केला जातो. तसेच आपल्या थंब इम्प्रेशन्स म्हणजे आपल्या अंगठ्याचे ठसेसुद्धा तिथं बायोमॅट्रिकने मॅच केले जातात. ही गोष्ट आपण लक्षात घ्या. ह्या दोन्ही बाबी आपल्याला कंपल्सरी आहेत. आपलं आयडेंटिफिकेशन ऑर आयडेंटिटी प्रूफ हे तिथं मॅच होणं. तसेच विद्यार्थी मित्रो, आपला थंब जो आहे तो इम्प्रेशनसुद्धा घेतला जातो, अंगठासुद्धा आपला घेतला जातो. तसेच विद्यार्थी मित्रो, आपला थंब ऑफलाईनसुद्धा एका कागदावरती घेतला जातो, ज्याला आपण अटेंडन्स असं म्हणतो. अटेंडन्स शीटवरती सुद्धा आपला पूर्ण आधार कार्ड तिथं फोटो आपला असतो, आपल्या साईनचा नमुना असतो, तशीच साईन आपल्याला करावी लागते आणि त्याच्या बाजूला आपला अंगठा घेतला जातो, डाव्या हाताचा अंगठा तिथं दिला जातो. ही बाब आपण या अनुषंगाने नोंद करावी, लक्षात घ्यावी. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, सगळ्यात शेवटची बाब म्हणजेच आपली B.Ed CET परीक्षा सुरू होणे. तर विद्यार्थी मित्रो, आपली जी मुख्य परीक्षा आहे त्यासाठी आपल्याला कॉम्प्युटर हाताळणे म्हणजेच संगणक आपल्याला चालवता आला पाहिजे. विद्यार्थी मित्रो, तिथं आपल्याला संगणकावरती जास्त बाबी काही चालवायचे नाहीत, ही गोष्ट लक्षात घ्या. तर माऊसचे आपल्याला विद्यार्थी मित्रो बटन्स माहीत आहेत. त्यामध्ये विद्यार्थी मित्रो माऊसला 3 बटन असतात. डावीकडचं बटन आपल्या परिचयाचं आहे, उजवीकडचं बटन, तसंच रोलिंग बटन. तर विद्यार्थी मित्रो, मुख्य रोल जो आहे दोनच बटनांचा आपल्याला पाहायला मिळतो, तो म्हणजेच डावीकडचं बटन जे आपण क्लिकसाठी वापरत असतो आणि मधलं जे गोल फिरणारं बटन आहे विद्यार्थी मित्रो, जे आपण रोलिंग की, रोलिंग बटन असं म्हणत असतो. तर विद्यार्थी मित्रो, हे जे रोलिंग की आहे त्याला आपण 2 नंबर म्हणूया आणि इकडचं डावं जे आहे त्याला आपण 1 नंबर म्हणूया. तर विद्यार्थी मित्रो, जे आन्सर आपले असणार आहेत म्हणजेच कुठलेही जे आपल्या पर्याय जे आहेत विद्यार्थी मित्रो, 4 पर्यायाचे आपल्याला प्रत्येक प्रश्न असणार आहे, म्हणजे प्रश्न क्रमांक 1 ते प्रश्न क्रमांक 100 हे सर्व प्रश्न जे आहेत विद्यार्थी मित्रो ते आपल्याला कंटिन्यू असणार आहेत. असं कुठं मध्ये सेक्शन असणार नाही की 40 प्रश्न झाले की बुद्धिमत्ता संपलं असं आपल्याला वरती सूचना वगैरे काही नसणार आहे. तर कंटिन्यू प्रश्न आपल्याला 1 ते 40 बुद्धिमत्ता, 41 ते 70 जनरल नॉलेज, 71 ते 100 तिसरा घटक म्हणजेच आपल्याला शिक्षक अभिव्यक्ती कंटिन्यू प्रश्न पाहायला मिळतील. विद्यार्थी मित्रो, प्रत्येक प्रश्नाला जे ऑप्शन आहेत म्हणजेच ऑप्शन 1, 2, 3 आणि 4. तर विद्यार्थी मित्रो, हे आपल्याला क्लिक करण्यासाठी आपलं जे डावं बटन आहे विद्यार्थी मित्रो, तर ते आपल्याला काय करायचं आहे, यूज करायचं आहे. म्हणजेच ही क्लिक करणारं बटन आपल्याला यूज करायचं आहे 1 नंबरचं. आणि रोलिंग की आपल्याला कशाला उपयोगी आहे विद्यार्थी मित्रो, आपल्याला कधी कधी जे प्रश्न आहेत ते मोठे असलेले पाहायला मिळतात. म्हणजे प्रश्न जर असा विद्यार्थी मित्रो लांब असेल किंवा 3-4 ओळीमध्ये असेल तर आपल्याला प्रश्न पाहण्यासाठी विद्यार्थी मित्रो त्याला काय करावं लागतं, एकतर पेजला स्क्रॉल करावं लागतं, म्हणजे खाली किंवा वर आपल्याला पेज सरकवावं लागतं, घ्यावं लागतं. तसेच विद्यार्थी मित्रो, आपल्याला जे स्क्रीनवरती पेज आहे ते आपल्याला डावीकड व उजवीकड असंही आपल्याला सरकावं लागू शकतं. कारण आकृत्या जर असतील विद्यार्थी मित्रो कंटिन्यू आकृत्या आणि आपल्याला ते काय त्याप्रमाणे आपल्याला आकृत्या जर ॲट ए टाईम सर्व आकृत्या दिसत नसतील, एखादी आकृती लेफ्ट साईडला किंवा राईट साईडला जर जात असेल तर आपल्याला ते पेज डावीकडे उजवीकडे सुद्धा सरकावं लागतं. म्हणजेच विद्यार्थी मित्रो, फक्त आपल्याला दोनच बोट जे आहेत आपले चालवायचे आहेत, म्हणजेच दोनच की वापरायचे आहेत. एक तर आपली क्लिक करण्याची की जी की आपल्याला आन्सरसाठी उपयोगी होणार आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रो क्लिक करून आपण माऊस वापरायचा आहे, तसेच संगणक चालवायचा आहे. विद्यार्थी मित्रो, अशा प्रकारे आपल्याला सिटिंग अरेंजमेंट पाहायला मिळते. तसेच आपली जी सिटिंग अरेंजमेंट आहे आपल्याला साईड बाय साईड कम्प्युटर्स असे एकदम जवळजवळ कम्प्युटर असलेले पाहायला मिळतात. त्यामध्ये एक कंपार्टमेंट असतं विद्यार्थी मित्रो, आपल्या साईडचे कम्प्युटर दिसत नाहीत आणि आपली जी चेअर असते ती आपल्याला एकदम त्याला ॲडजस्ट करून आपल्याला बसावं लागतं. तर विद्यार्थी मित्रो, अशा प्रकारे आपल्याला काय करायचं आहे, परीक्षेला सामोरं जायचं आहे. आपला जो माऊस आहे, तसंच अजून एक बाब विद्यार्थी मित्रो, आपला जो कीबोर्ड असतो, जनरल कीबोर्ड किंवा ज्याला आपण हार्ड कीबोर्ड असं म्हणतो, मदरबोर्ड म्हणतो, तर विद्यार्थी मित्रो तो मदरबोर्ड तिथं चालू नसतो. ही एक गोष्ट आपण लक्षात घ्या. कुठल्याही आपल्याला तिथं क्लिक करून आपल्याला काही त्याच्यावर कीबोर्डवरती काही ॲक्शन जरी केली तरी आपल्या कॉम्प्युटर स्क्रीनवरती ती दिसत नाही. म्हणजेच विद्यार्थी मित्रो, सर्व कीबोर्ड हे डिॲक्टिव्ह केलेले असतात आणि आपल्याला कीबोर्डची गरज कुठे पडणार आहे, तर आपल्याला माहीत आहे विद्यार्थी मित्रो, जे आपल्याला पासवर्ड टाकायचा आहे तर युजरनेम आणि पासवर्ड. युजरनेममध्ये काय आहे तर आपलं रोल नंबर, आपला रोल नंबर जो आहे आपण हॉल तिकीटवरती व्यवस्थित एक दोन वेळेस त्याची घरीच प्रॅक्टिस करून जावं, ती रोल नंबर आपल्या हाताने टाईप करून पाहावा किंवा पेजवरती 2-3 वेळेस लिहून पाहा, जेणेकरून त्यातले जे अंक आहेत ते आपल्याला लिहिताना तिथं काही अडचण येणार नाही. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, रोल नंबरनंतर दुसरी जी बाब आहे ती म्हणजेच काय तर पासवर्ड. तर रोल नंबरला तिथे युजर नेम असं म्हटलेलं आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे तिथं युजर नेममध्ये आपल्याला रोल नंबर टाकायचा आहे आणि पासवर्डच्या ठिकाणी विद्यार्थी मित्रो पासवर्ड आपल्या ईमेलचा नाही तर डेट ऑफ बर्थ, जी की डेट डेट, त्यानंतर विद्यार्थी मित्रो मंथ मंथ आणि त्यानंतर इयर इयर ह्या फॉर्मॅटमध्ये आपल्याला डेट टाकायची आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रो, जर एखाद्याची जन्मदिनांक काय असेल 2 ऑक्टोबर असेल तर त्यानं विद्यार्थी मित्रो 2 आणि ऑक्टोबर आपल्याला माहीत आहे तो 10th महिना आहे, 10वा महिना आहे. आणि विद्यार्थी मित्रो जन्मतारीख जर काय असेल 1994 तर आपल्याला काय करायचं आहे 1994 अशा प्रकारे ते टाकायचं आहे, इनरोल करायचं आहे. तो झाला आपला पासवर्ड. म्हणजे युजर नेममध्ये आपला रोल नंबर आणि पासवर्डमध्ये विद्यार्थी मित्रो आपली जन्मतारीख. तसेच ह्या सर्व सूचना विद्यार्थी मित्रो आपल्याला परीक्षा हॉलमध्ये सुद्धा मिळतात, ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. तर एक्झाम हॉलमध्ये ह्या सूचना आपल्याला सगळ्या रिपीट होणार आहेत, त्यामुळे आपल्याला यातल्याही जरी काही सूचना लक्षात आल्या नसतील तर तिथं तुम्हाला त्या कळतील किंवा रिवाईज केल्या जातील, परतही सांगितल्या जातील. अशा प्रकारे विद्यार्थी मित्र आपल्या ऑनलाईन एक्झामला आपल्याला सामोरं जायचं आहे. कुठल्याही परीक्षेचा आपण ताण न घेता व्यवस्थित प्रकारे जर परीक्षेला आपण हजर राहिलं तर कुठलीही अडचण येणार नाही याची आम्हाला खात्री आहे. तसेच आपल्याला काही अडचणी आल्यास विद्यार्थी मित्र नक्कीच आपण कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, त्या त्याप्रमाणे आपल्याला उत्तरं दिली जातील. तसेच विद्यार्थी मित्रो आपल्या सुविधेसाठी आपल्या एक्झामच्या काळामध्ये आपल्या कमेंट्स लवकरात लवकर आपल्याला रिप्लाय केले जातील ही बाब आम्ही आपल्याला सांगू इच्छितो. तसेच चॅनलला आपण सबस्क्राईब करा व विद्यार्थी मित्र परिवारामध्ये शेअर करण्यास विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या अशाच प्रकारच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.